शेतकरी मित्रांनो, जुन्या बेडवर झेंडूची किंवा दुसऱ्या कोणत्याही पिकाची लागवड करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. शेतकरी मित्रांनो, मी एकाच बेडवर डबल उत्पादन घेत आलो आहे. पहिला झेंडूचा प्लॉट संपल्यानंतर परत त्याच बेडवर झेंडू लावणार आहे. त्यासाठी लागवड करण्याच्या चार पाच दिवस आधी प्रत्येक होलात खत टाकून घेत आहे. पण खत टाकताना मापात टाका. हे तुम्ही बघू शकता, मी दहा मिलीचे माप घेऊन त्याप्रमाणे प्रत्येक होलात टाकत आहे. जास्त टाकू नका, नाहीतर रोपाला झटका बसेल. होळातले खत पण चांगले हलवून घ्या. शेतकरी मित्रांनो, खत टाकल्यानंतर चार पाच दिवस लागवड करू नका. दोन तीन वेळा पाणी सोडून बेड ओला करून घ्या आणि मग लागवड करा. मित्रांनो, काही शेतकरी खत टाकतच नाहीत, त्यामुळे झाडांची वाढ फुटवा होत नाही. तर काही शेतकरी खत टाकतात पण एकदाच पाणी सोडतात आणि दुसऱ्या दिवशी लगेच लागवड करतात. यामुळे रोपाला खताचा झटका बसतो आणि रोप मरते. ही माहिती तुम्हाला योग्य वाटली असेल तर शंभर टक्के असे करून बघा आणि याचा फायदा तुम्हीच पाहाल. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.